मालेगाव तालुक्यातील अजंग येथील जिल्हा परिषद शाळेत शैक्षणिक डेस्कसह शाळेच्या बॅगचे वितरण समारंभ शालेय शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे साहेबांच्या हस्ते संपन्न. जिल्हा परिषद शाळा अजंग येथे शालेय शिक्षण मंत्री नामदार श्री दादाजी भुसे साहेब यांच्या शुभ हस्ते लाभार्थी विद्यार्थ्यांना शैक्षणिक डेस्कसह शाळेच्या बॅगचे वितरण समारंभ संपन्न झाला. हा कार्यक्रम भुसे साहेबांच्या प्रयत्नातून कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी CSR अंतर्गत ONGC व अवंत फाउंडेशनच्या सहकार्याने आयोजित करण्यात आला होता. यावेळी शिक्षण व विद्यार्थ्यांच्या उत्तम आरोग्यासाठी शैक्षणिक डेस्कसह शाळेच्या बॅगचे वितरण करण्यात आले. यावेळी बोलताना भुसे साहेबांनी सांगितले की, भारताची गॅस उत्पादक कंपनी ONGC यांच्या CSR निधीतून आपल्या अजंग गावात प्रातिनिधिक स्वरूपात स्कूल बॅगचे वितरण होत आहे. त्याबद्दल त्यांनी ONGC कंपनीचे आभार मानले. या बॅगचे वैशिष्ट्य असे की IIT या नामांकित संस्थेतील संशोधकांनी या बॅगचे डिझाईन तयार केले आहे. ही बॅग विद्यार्थ्यांसाठी फक्त स्कूल बॅग नसून अभ्यासासाठी उपयोगी येणाऱ्या टेबलाची व्यवस्था देखील करण्यात आली आहे. शाळेत किंवा घरी अभ्यास करताना या बॅगमधील टेबलाचा वापर करता येणार आहे. डिझाईन करताना बॅगचे वजन कमी ठेवण्यावर विशेष भर देण्यात आला असून अत्यंत हलकी आणि टिकाऊ अशी ही बॅग तयार करण्यात आली आहे. या उपक्रमामागे आपल्या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेब यांची दूरदृष्टी आहे. ते विद्यार्थ्यांसाठी चांगल्या सुविधा कशा देता येतील यासाठी सतत प्रयत्नशील असतात. त्यांच्या सूचनेनुसार ONGC कंपनीने CSR निधीच्या माध्यमातून आपल्या मालेगाव तालुक्यातील 23,540 आधुनिक स्कूल बॅगचे वितरण करण्याचा निर्णय घेतला. त्यापैकी आता साधारण 15,000 बॅग्स मालेगाव तालुक्यातील विद्यार्थ्यांना मिळणार असून उर्वरित बॅग्स लवकरच वितरित करण्यात येणार आहेत. भुसे साहेबांनी यावेळी शाळेतील शिक्षकांचे व गावातील नागरिकांचे देखील मनपूर्वक आभार मानले. या कार्यक्रमास श्री अविनाश त्रिपाठी, श्री श्रीरंग कुलकर्णी, शिक्षणाधिकारी, गावाचे सरपंच, उपसरपंच, शिवसेना महायुतीचे पदाधिकारी, शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय भारत, जय महाराष्ट्र. आज आपके साथ एक कहानी साझा करूंगा 5 मिनट में, क्योंकि आपको गर्मी भी लग रही है और बहुत देर से आप इंतजार कर रहे हैं इस बैग के बारे में. ये बैग जैसे आप और हमारे बीच से ही हमारे माननीय प्रधानमंत्री जी आते हैं, मोदी जी, तो वो भी एक छोटी जगह पे थे। उनकी माँ भी खाना लकड़ी से चूल्हे में बनाती थी और पास में वो बैठ के पढ़ते थे। तो जब चूल्हे से, लकड़ी के चूल्हे से धुआं निकलता है तो आंख से आंसू भी आते हैं। तो उनकी माँ अपने आंख के आंसू भी पोंछती थी और बच्चे के भी। ऐसे करके पढ़ते थे तो उनका गर्दन में झुकाव, आंखों की रोशनी कमी। जब आप ऐसे बैठे हैं ना, ऐसे अगर आपको बोले कोई जमीन पे लिखना है तो फिर दिक्कत होगा ना। तो जब आपकी तरह से हमारे माननीय प्रधानमंत्री जी प्रधानमंत्री बने आपके बीच से निकलकर, तब उन्होंने आईआईटी कानपुर जैसे संस्थान से कहा और ओएनजीसी जो गैस बनाने वाली कंपनी है उसे कहा, भाई हमारे ज्यादा से ज्यादा घरों में गैस होनी चाहिए जिससे आंखों में आंसू न आए। और लगभग 10.5 करोड़ लोगों को उज्ज्वला स्कीम के अंतर्गत गैस दी इस ओएनजीसी कंपनी ने। दूसरा, बच्चे जब पढ़ें तो एक ऐसा बैग बनाया गया, आईआईटी कानपुर को कहा कि एक ऐसा बैग, ऐसे ये टेबल भी बन जाएगा। ये देखिए, ये एक टेबल का भी काम करेगा और ये एक बैग का भी काम करेगा और बैग इससे अलग भी हो जाएगा। तो ऐसा एक उत्पाद आईआईटी कानपुर ने बनाया। अब इसके लिए मैं आभार व्यक्त करूंगा आपके माननीय मंत्री जी श्री दादा भूसे जी का कि जब मैं पहली बार मिला, उन्होंने मुझे खोज निकाला इस बैग के लिए, आपके लिए, कि ये बैग हमारे क्षेत्र के बच्चों को मिलना चाहिए। वो मैं जब पहली बार मिला, उनके अंदर नवाचार और जो विचार की क्षमता देखी, वो मुझे लगा कि आपके क्षेत्र के लिए बहुत कुछ करने के इच्छुक हैं। एक आदर्श विधायक के रूप में, मंत्री के रूप में मैंने जाना कि उन्होंने इस क्षेत्र में भी बहुत कुछ किया, जैसे कृषि विद्यालय। नवाचार से शिक्षा में ऐसा जो आचार है, ये आपका वृद्धि, लिखने के कौशल का विकास होगा। ये आईआईटी कानपुर का एक उत्पाद है जिसको माननीय मंत्री जी के जरिए यहाँ तक लाया गया है। बाकी मंत्री जी आपको बताएंगे कितने लोगों के लिए, कैसे कैसे इसको हम लोगों ने यहाँ तक, आप तक लाने में उनका अथक परिश्रम रहा है। तो मैं आज यहाँ पर आप सभी विद्यालय प्रबंध समिति, मंच पर आसीन माननीय मंत्री जी और मंच पर आसीन सभी का हार्दिक अभिनंदन करता हूं।
या बॅगमध्येच एका स्टँडची पण निर्मिती, टेबलची पण निर्मिती करण्यात आलेली आहे. घडी होणारा टेबल की जेणेकरून विद्यार्थी या ठिकाणी शाळेमध्ये किंवा घरी अभ्यास करताना, लिहिताना, वाचताना या टेबलचा वापर पण तुम्ही करू शकणार आहे. याचं डिझाईन करीत असताना आपण पाहतो की विद्यार्थ्यांवर जास्त वजन असता कामा नये, पाठीवर पण वजन असता कामा नये आणि म्हणून अतिशय लाईट वेट, कमी वजनाचं हा टेबल त्या ठिकाणी डिझाईन करण्यात आलेला आहे आणि अतिशय टिकाऊ. याच्यावर तुम्ही किती लोड टाकला तरी याचं नुकसान होऊ शकणार नाही. अशा पद्धतीने हा टेबल विद्यार्थ्यांना अभ्यास करण्याच्यासाठी डिझाईन करण्यात आलेला आहे. आणि याच्या पाठीमागची जी मूळ भावना आहे, आपल्या भारताचे आदरणीय लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, ज्यांना विद्यार्थ्यांच्या प्रती अतिशय संवेदना आहे, अतिशय संवेदनशील ते आहेत, विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त सुविधा कशा देता येतील यासाठी ते कार्य करत आहेत. देशाच्या पाठीवर अनेक कंपन्यांना त्यांनी विद्यार्थ्यांच्यासाठी तुम्हाला ज्या ज्या सोयी सवलती देता येतील त्या तुम्ही द्या, अशा प्रकारचे आदेश त्यांनी दिलेले आहेत. आणि आपल्याला माहिती आहे की आपल्या राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब यांचा शालेय शिक्षण हा विषय अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे. आणि म्हणून आज आपण अजंग गावामध्ये या विद्यार्थ्यांच्यासाठी या स्कूल बॅग आणि हा टेबल ONGC कंपनीच्या, म्हणजे त्या कंपनीला जो नफा होतो त्या नफ्यातून काही निधी हा सामाजिक कार्यासाठी खर्च करणं हे कायद्याने बंधनकारक आहे. आणि ONGC कंपनीचं मी विशेष आभार व्यक्त करतो की विद्यार्थ्यांच्या शिक्षणाला त्यांनी प्राधान्य दिलं आणि आज आपल्या मालेगाव तालुक्यासाठी साधारणपणे 23,000 विद्यार्थ्यांना ही दप्तरं त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्याचा त्यांनी निर्णय पाठीमागच्या काळात केला आणि मला वाटतं की साधारणतः 15 एक हजार दप्तर मालेगावला प्राप्त झालेले आहेत. येणाऱ्या 8-15 दिवसामध्ये आणखी ही दप्तरं आपल्याला उपलब्ध होतील आणि मालेगाव तालुक्याच्या प्रत्येक विद्यार्थ्याला असं दप्तर त्या ठिकाणी दिलं जाणार आहे. मी वेळेचं भान ठेवतो.
मुख्याध्यापिका, जिप प्राथमिक आणि उच्च प्राथमिक शाळा अजंग. आमच्या शाळेला आज रोजी ONGC आणि अवंत या दोन्ही फाउंडेशनकडून जवळजवळ आमच्या 638 मुलांना, सर्व मुलांना दप्तर प्राप्त झालेले आहे. दप्तर अतिशय उत्कृष्ट आहे. आमचे विद्यार्थी त्यांचा योग्य वापर करतील आणि आपण दिलेल्या भेटवस्तूमुळे आम्ही तुमचे खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद.
काय नाव तुझं?
माझे नाव साई नितीन पवार. मी इयत्ता सातवी. ONGC या कंपनीने आम्हाला खूप उत्कृष्टपणे हे दप्तर भेट करून दिले आहे. दादा भुसे यांनी शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी हे दप्तर आम्हाला वाटप केले आहे.
दप्तर कसं वाटलं?
दप्तर आम्हाला खूप छान वाटलं. त्याच्यात रायटिंग पॅडसुद्धा लिहायला आहे. आपण खाली खाली बसून वाकून लिहायची गरज नाही पडणार. आता ते त्या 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 दप्तरात पॅड आहे. त्या पॅडने आपल्याला स्टँडसोबत आपण ते दप्तर लिहू शकतो. त्या दप्तरावर काही आपल्याला पाठ करायचा असेल, पुस्तक हे करायचं असेल, पुस्तक वाचायचं असेल, ते सगळं आपण या पॅडवर करू शकतो.
याचा तुम्हाला फायदा होणार आहे?
हां, खूप.
आज दिनांक 17 एप्रिल 2025 रोजी PM Shri शाळा जिल्हा परिषद प्राथमिक उच्च प्राथमिक शाळा अजंग या ठिकाणी ONGC व अवंत फाउंडेशन यांच्या सहकार्याने आमच्या एकूण पटापैकी 638 पट संख्या आहे आणि 638 विद्यार्थ्यांना अगदी दर्जेदार असं दप्तर त्या ठिकाणी पॅड त्यांनी उपलब्ध करून दिले. त्याबद्दल मी आमच्या शाळेच्या वतीनं त्यांचं आभार व्यक्त करतो. तसंच या कार्यक्रमासाठी आपल्या राज्याचे शिक्षणमंत्री आदरणीय दादासाहेब भुसे हे देखील उपस्थित होते आणि त्यांच्या हस्ते या विद्यार्थ्यांना आज या 600 विद्यार्थ्यांना दप्तरचं वाटप करण्यात आलेलं आहे. त्याबद्दल मी आमच्या गावाच्या वतीने तसंच शाळेच्या वतीनं या ONGC व अवंत फाउंडेशनचं आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
तुझं?
माझे नाव अपेक्षा रमण साबळे. मी इयत्ता पाचवीत शिकते. माझ्या शाळेचे नाव PM Shri जिल्हा परिषद प्राथमिक व उच्च प्राथमिक शाळा अजंग. माननीय श्री दादाजी भुसे यांनी आम्हाला ONC यांच्या कंपनीकडून आम्हाला आज दप्तर वाटप करण्यात आले आहे. त्यांच्या कंपनीचे नाव ONGC यांच्या कंपनीने आम्हाला आज वाटप करण्यात आले आहे.
आम्हाला हे रायटिंग लिखाण खूप छान आम्हाला याच्यावर करू शकतो आम्ही. आम्हाला खूप छान आहे, उत्कृष्ट आम्हाला छान दिलेले आहे.
या दप्तराचा चांगला उपयोग तुम्ही करू शकता. त्याच दप्तरासोबत अजून काय आहे?
पॅड आहे, याच्याने आमचं पाठ नाही, कंबर नाही दुखणार, यामुळे आम्हाला त्यांनी दिलेलं आहे. आम्ही खाल वाकून लिहिणार नाही, यासाठी आम्ही ठेवून लिहू, याच्यामुळे रायटिंग करू, हे आम्हाला त्यांनी दिलेले आहे.